हॅलो एव्हरीवन, आपले स्वागत आहे Vaishali Spices and Sweetsमध्ये. आज आपण रक्षाबंधनसाठी मिठाई बनवत आहोत. ही मिठाई अगदी सोपी आणि खूप लवकर बनणारी आहे आणि ही खूप कमी साहित्यात पण बनते. मी आज तुमच्यासमोर स्वादिष्ट आणि टेस्टी अशी आणि कमी खर्चात बनणारी मिठाई घेऊन आले आहे. आपण जी मिठाई आज बनवत आहोत त्यामध्ये न साखरेचा पाक लागणार आहे, न त्याच्यामध्ये खवा लागणार आहे आणि त्याच्यामध्ये तुपाचीही गरज पडणार नाही. अशी ही स्वादिष्ट मिठाई आज आपण बनवत आहोत. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट ही अशी मिठाई बनली आहे. ही मिठाई बनवताना आपण खव्याचा किंवा चासणीचाही वापर करणार नाहीत, तरीही खूप लवकर बनणारी अशी ही मिठाई आहे. अगदी दहा मिनिटात ही मिठाई बनवून तयार होते. खूप लवकर आणि टेस्टी अशी बनणारी ही मिठाई आहे. चला तर मग हे मिठाई कशी बनवायची ते आपण बघूया. तर इथं मी एक मेजरिंग कपने एक कप दूध घेतलेला आहे. तुमच्याकडे असा मेजरिंग कप नसेल तर वाटीचा किंवा एखाद्या कपाचा माप तुम्ही घेऊ शकता. त्याच कपाने आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे. आणि अर्धा कप मी याच्यामध्ये साखर टाकली आहे. आता साखरेला आपल्याला दुधामध्ये पूर्ण विरघळू द्यायचं आहे. जसं जसं आपण दुधाला हलवत राहू तसं तसं ती साखर विरघळायला सुरुवात होईल आणि दुधामध्ये साखर पूर्ण विरघळल्या जाईल. मेजरिंग कपने मी इथे एक कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजेच खोबऱ्याचा खीस. तर एक कप मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकल्यानंतर लगेच दूध हे आटायला सुरुवात झाली आहे आणि दूध हे पूर्ण याच्यामध्ये आटून गेलं आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला असंच हे दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला शिजू द्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये मिल्क पावडर टाकत आहे. हे one fourth cup milk powder आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही काजूचं पावडर बनवून याच्यामध्ये टाकू शकता. आता याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरमुळे काय होईल की ह्या मिठाईला खूपच छान टेस्ट येणार आहे. आपण मावा टाकल्यासारखंच किंवा खवा टाकल्यासारखंच ही मिठाई लागणार आहे. दूध पावडर टाकल्यानंतर याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होईल, पण आपण घाबरून न जाता याला सतत हलवत राहा. हळूहळू हे सर्व घट्ट व्हायला सुरुवात होईल. तुम्ही बघू शकता हे किती घट्ट झालं आहे. आता आपण गॅस बंद करून टाकायचा आहे.
आता याच्यामध्ये मी केवडा इसेन्स टाकत आहे. तुमच्याकडे जर हा असं इसेन्स नसेल तर तुम्ही त्याऐवजी विलायची पावडर टाकली तरी चालेल. चार ते पाच थेंब मी याच्यामध्ये केवडा इसेन्स टाकत आहे. तुम्हाला जो फ्लेवर आवडतो त्या फ्लेवरचं तुम्ही इसेन्स टाकलं तरी चालेल. आता याला मिक्स करून घेऊया. हलकंसं गरम आहे तोवरच ही मिठाई आपल्याला बनवायला घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हे किती मोकळं झालेलं मिक्सचर आहे. आता याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला याला पेढ्याचा शेप द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या मनानुसार आपण कोणताही आकार याला देऊ शकता. मी याला असा अशा प्रकारे गोल पेढ्याचा शेप देत आहे. हे अशा प्रकारे गोल करून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूंना आपल्याला याला दाबून घ्यायचं आहे. तुमच्याकडे एखादा साचा असेल तर तुम्ही त्या साच्याने याला आकार पण देऊ शकता. त्यानंतर इथं मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. याच्यामध्ये हे बनवलेला पेढा आहे तो बुडून घ्यायचा आहे. म्हणजे याला सर्व पेढ्याला आपल्याला खोबऱ्याच्या किसाची कोटिंग करायची आहे. तुम्ही बघू शकता हे किती छान दिसत आहे. अशाच प्रकारे मी सर्व पेढ्यांना खोबऱ्याच्या खिसाची कोटिंग करून घेत आहे. बघा किती सुंदर असे हे मिठाई दिसत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही अशीच ठेवून खाऊ शकता, पण मी याला आणखीन सुंदर दिसण्यासाठी हा रेड फूड कलर आहे, मी याच्यावर याचे ड्रॉप लावणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही लावले तरी चालतील. तुम्हाला जर या मिठाईला फूड कलर लावायचा नसेल तर तुम्ही अशीही मिठाई खाऊ शकता, पण असा फूड कलर आपण याच्यावर टाकल्यानंतर ही मिठाई दिसायला खूपच सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे मी सर्व मिठाईला रेड कलरने लावून घेतलेला आहे. मिठाईचे डेकोरेशन आपण आपल्या आवडीनुसार आणि आपल्या कल्पकतेनुसार करू शकता. मिठाईला सजवण्यासाठी मी इथे आपण जे केकवर सजवण्यासाठी आपल्याला जे मोती मिळतात ना, तशाच प्रकारचे मोती मी याच्यावर सजवत आहे. रक्षाबंधन जवळ येत आहे, तर ह्या रक्षाबंधनला तुम्ही कमी खर्चात, कमी वेळेत आणि कमी साहित्यात बनणारी अशी ही मिठाई नक्की बनवून बघा आणि घरी बनवलेल्या मिठाईचा आनंद घ्या. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.